नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. आणि आज आपण एक नवीन रिडिंग घेऊन आलो आहे. श्री स्वामींची रिडिंग आहे. स्वामी तुमच्यावरील नकारात्मकतेचं सावट दूर करत आहेत. असं कोणतं सावट तुमच्यावर होतं जे नकारात्मकतेचं होतं, तुम्हाला ज्यांनी जकडून ठेवलं होतं, तुम्हाला बाहेर काढून देत नव्हते किंवा तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी जी आहे पॉझिटिव्हिटीशी कनेक्ट तुम्हाला करून देत नव्हतं, तुम्हाला पॉझिटिव्हिटीपासून सकारात्मकतेपासून डिस्कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत होतं. असं कोणतं सावट होतं नकारात्मकतेचं ते आपण बघूया. आणि स्वामी तुमच्यावरील नकारात्मकतेचं कोणतं सावट होतं जे तुमच्यावर होतं आणि ते दूर करतायत ते आपण बघूया. रीडिंग शेवटपर्यंत बघायची आहे. शेवटपर्यंत तुम्ही रीडिंग बघितला तर तुम्हाला सुरुवात आणि शेवट हे पूर्ण सगळं रीडिंगचं काय महत्त्व आहे किंवा त्यातून कोणता मेसेज तुमच्यासाठी कनेक्ट होतो हेही तुमच्या लक्षात येईल. काय तुम्हाला सांगायचं आहे स्वामींना किंवा कोणतं हे आहे, सगळ्याच रीडिंग्समध्ये हा मेसेज आहे. स्वामी तुमच्यावरील नकारात्मकतेचं सावट दूर करत आहेत का? मी तर तुम्हाला तेच म्हटलं की तुम्हाला पॉझिटिव्हिटीशी सकारात्मकतेशी कनेक्ट करून देत नव्हती. ही नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह एनर्जी इतकी तुम्हाला म्हणजे असं आजूबाजूला तुमच्या अशी लोकं असतील म्हणजे तुम्ही कितीही बाहेर पडताय, तुम्ही बाहेर पडताय ह्या सगळ्या ह्याच्यातून की आपण सकारात्मकते म्हणजे जे कोण असं ठरवून करत नाही इथं सकारात्मकता आहे ह्याला आपण कनेक्ट व्हावं किंवा आपण ह्याला कनेक्ट होते असं नसतं. तर आपण सहजपणे सकारात्मकतेला कनेक्ट होतो, परमेश्वराला कनेक्ट होतो, आराध्यांना कनेक्ट होतो आणि जे स्पिरिच्युअली माध्यमं आहेत, अध्यात्माची जी माध्यमं आहेत किंवा जी दानधर्माशी कनेक्टेड आहे, जी एकमेकांना मदत करतात, सर्वांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करतात, अशी जी माध्यमं आहेत त्याच्याशी कनेक्ट होणं म्हणजे सकारात्मकतेशी कनेक्ट होणं. पण तुमच्या ज्या आजूबाजूला ज्या एनर्जीज आहेत मग त्या कुठेही असू देत, तुमच्या फॅमिलीमध्ये असू देत, बाहेर असू देत किंवा आजूबाजूला कुठेही असू देत किंवा तुमच्या मनातील विचार असू देत, त्या विचारांनी सुद्धा जर तुम्हाला आजूबाजूची लोक तुम्हाला प्रोत्साहित करत असतील तरी सुद्धा तुमच्या मनात असे विचार येतात की तुम्ही त्यापासून डिस्कनेक्ट होताय, असं सुद्धा नकारात्मकतेनं तुमच्यावर हे घातले, झडप घातलेली होती. आणि त्या सगळ्या ह्याच्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतात. कारण ती नकारात्मकता अशी होती जी तुम्हाला पास्टमध्ये घेऊन जात होती. मागं काय झालं, ह्यांनी काय केलं होतं, त्यांनी काय केलं होतं, तुम्ही सगळं विसरून पुढे चाललाय, तुम्ही सगळं विसरून एक नवीन मार्ग धरलाय, नवीन पुढे चाललाय तुम्ही की तुम्हाला पुढं काहीतरी चांगलं करायचं आहे आणि सगळं एक विसरून पुढं तुम्हाला नवीन आयुष्याला सुरुवात करायची. असं एखादी अशी सुद्धा सोल असेल जी फॅमिलीमध्ये किंवा त्यांच्या वैवाहिक आयुष्यात काहीतरी अडचणी असतील आणि त्यांचे हे झालं असेल, पण ते सगळं सोडून पुन्हा एकदा नवीन संसार करण्याचं त्यांचं स्वप्न असेल, सगळं माफ करून ते एकत्र येतात. पण अशा एनर्जीज तुम्हाला येतील आणि टॉर्चर करतील किंवा तुमच्यावर हे करतील की तुम्हाला नाही, त्यांनी तुमच्यावर कसं वागलं होतं, ते हे याच्यावर कसं वागलं होतं, काय मला माहित नाही, मला हे मेसेज असे का कनेक्ट होत आहेत, पण स्वामींची इच्छा असेल तुमच्यापर्यंत पोहोचावं तर हे पोहोचते.
तर अशा एनर्जीसमध्ये पडण्यापेक्षा तुमचं आतला आवाज जो आहे, तुमचं हृदय तुम्हाला काय सांगते, काय कोणत्या गोष्टी तुम्हाला सांगते, त्यामध्ये तुम्हाला नकारात्मक काय आहे, सकारात्मक काय आहे, कोणत्या रस्त्यानं गेलं तर काय त्याचा परिणाम, सतसत विवेकबुद्धीनं विचार करण्यासाठी स्वामी तुम्हाला इथं सांगतायत. कारण शेवटी सांगणाऱ्यापेक्षा अनुभवणारा तो स्वतः तो हे असतो. माझा संसार मला करायचा आहे, पुढं जाऊन भविष्यात काय त्याचं हे होणार आहे, किंवा तुमची मुलं, तुमचा संसार, तुमचं घर, तुमचं सगळं हे, ह्याच्यावर तिसऱ्या माणसाचा इफेक्ट पडणं किंवा त्याचा परिणाम होणं आणि दुसऱ्याला दोषी ठरवण्यापेक्षा स्वतःमधले दोष कमी करणं आणि आपलं काय चुकतं हे बघणं. इथं सुद्धा स्वामी तुम्हाला सांगतायत की ह्या नकारात्मकतेचा प्रभाव स्वतःवर पाडून घेऊ नका. तर जे सकारात्मक आहे, जे चांगलं आहे, फास्टमध्ये बघण्यापेक्षा जे तुमच्या सद्यस्थितीमध्ये आत्ता जे चाललेलं आहे किंवा याच्यावर तुमचं भविष्य ठरणार आहे, तुमच्या मुलांचं आहे, तर ह्याच्यावर तुम्ही हा निर्णय घेण्याचं आणि तुम्ही हे सतसत विवेकबुद्धीने विचार करण्यासाठी इथं तुम्हाला स्वामी सांगतायत. जो मेसेज मला कनेक्ट झाला, म्हणजे मी विचारही केला नव्हता की असा काय मेसेज कनेक्ट होईल, तर हा मेसेज ज्यांच्यासाठी आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. आणि हे नकारात्मकता तुम्हाला तुमच्या नात्यांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करते असा मेसेज मला येतोय. तर सतसत विवेकबुद्धीनं तुम्ही विचार करणं गरजेचं आहे, कारण नाती, प्रेम आणि माया, आपलं सगळं हे, आपलं कुटुंब हे सदैव आपल्याबरोबर असतं. आपली माणसं जे आपल्यासाठी करतात ते कुणीही करू शकत नाही. भलेही रागवले असतील, चिडले असतील, एकत्र करण्याचा, एकत्र ठेवण्याचा आणि सगळ्यांना बांधून ठेवण्यापेक्षा सोडून मोकळं करा, पण एकत्र सगळ्यांनी मनानं प्रेमानं एकत्र राहण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जाते. आणि इथं हे जे बर्डन आणि स्वतःवर एक लादून घेतलेली जबाबदारी असं नात्यांना म्हणण्यापेक्षा ही प्रेमानं त्या नात्याला तुम्ही वेळ द्या आणि त्याच्यासाठी तुम्ही हे करण्यासाठी सांगतायत स्वामी तुम्हाला. हेच नकारात्मकतेचं सावट दूर तुमच्यावरचं करतायत. कोणतेही हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील, काहीही असेल तर आपल्या माणसांना एकत्र ठेवणं, एकत्र त्यांना साथ देणं. कारण इथं हा मेसेज आहे स्वामींचा की ज्या वेळेला तुमच्याकडे सगळं आहे तेव्हा सगळेच साथ देतात, पण ज्या वेळेला खरी गरज आहे त्यावेळेला जर तुम्ही नसाल तर ते तिथं मग नाही आहे. इथं जेव्हा गरज आहे तेव्हा ही व्यक्ती नाही, तर जेव्हा आहे त्यावेळेला तिची गरज संपून जाते. तर आपण नसण्याचे भागीदार व्हायचे नाही, आपण आपली कमतरता तिथं जाणवली पाहिजे, जाणवली पाहिजे. असं एक माणूस म्हणून आपण असं असलं पाहिजे, असा स्वामींचा मेसेज आहे. आणि ही सकारात्मकता आहे. माझ्यामुळं काय अडतंय हे म्हणण्यापेक्षा माझ्यामुळं किंवा मी आहे ते आहेत म्हणून माझ्या आयुष्यात काहीतरी कमी आहे ते नसल्यामुळं ही भावना एकत्र ठेवते, एकमेकांना पूरक ठरते. तर हे स्वामी तुम्हाला सांगतात की सकारात्मकतेला कनेक्ट व्हा, पॉझिटिव्हिटीला कनेक्ट व्हा. काय योग्य आहे काय अयोग्य आहे या गोष्टीचा विचार करून मग निर्णय घ्या. कारण निर्णय घेतल्यानंतर डोक्याला हात लावण्यापेक्षा जोपर्यंत हातात आहे तोपर्यंत हे करा. जो मेसेज मला कनेक्ट झाला तो मी तुम्हाला सांगितला. The emperor असं मी तुम्हाला काय म्हटलं, अशा काही गोष्टी आहेत. हा मेसेज मला का कनेक्ट झाला मला माहीत नाही, पण तुमच्या असे काही तुमच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम्स असतील, फॅमिलीचाच हा मला मेसेज असेल तर स्वामी तुमच्यावरील हे नकारात्मकतेचं सावट दूर करतायत. अशी एखादी व्यक्ती असेल, असे एम्परर म्हणजे असं एखादं तुमच्याच फॅमिलीमध्ये किंवा तुमच्याच आजूबाजूला अशी एखादी व्यक्ती आहे जी तुम्हाला एकत्र राहू देत नाही, तुम्हाला एकत्र बघू शकत नाही किंवा तिला असं तुमच्याबद्दल काहीतरी त्यांच्या मनामध्ये हे असेल तर हे तर हेच सांगितलं जाते की ती व्यक्ती म्हणजे तुमच्या आयुष्याला लागलेलं ग्रहण असेल, ग्रहण आहे, ते ग्रहण बाजूला काढा आहे आणि ही ताकद तुमच्यामध्येच आहे, ही ताकद तुमच्यामध्येच आहे, तुम्हीच हे करू शकता. जर आयुष्याला नकारात्मकता आणि ही अशी जी सोल आहे जी तुम्हाला वेगळं करते, तुम्हाला माहित आहे कोण आहे, जर ती तुम्ही त्याला जर प्रोत्साहन देत बसला, तुम्ही हे करताय ते करताय किंवा तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत बसला तर त्याची ताकद वाढणार आहे. तुम्हाला तुमच्या ताकदीमध्ये यायचं आहे, तुम्हाला तुमची शक्ती वाढवायची आहे, तुमची ताकद तुमच्या मायेनं, तुमच्या प्रेमानं तुमचं वैवाहिक आयुष्य तुम्हाला एकत्र ठेवायचं आहे, तुमची नाती व्यवस्थित ठेवायची आहेत. आणि हे जी एम्पररसारखी जी व्यक्ती आहे जी तुम्हाला थांबवते, तुम्हाला बाजूला करते, तुमच्या ह्याच्या लाईफ पर्पजपासून बाजूला करते, तुमच्या नात्यापासून बाजूला करते, तुमच्या प्रेमापासून बाजूला करते, तिला हटवून तुम्हाला पुढं जाऊन तुमच्या संसारात रमायचं आहे, तुमचा संसार करायचा आहे, तुमच्या लेकरांसाठी, तुमच्या आयुष्यासाठी आणि तुमच्या घरासाठी. याचं कुणासाठी ही रिडिंग आहे मला माहीत नाही, कारण मला असा जो मेसेज कनेक्ट झाला तोच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. ही अशी सोल आहात तुम्ही जी फॅमिलीला वेळ देते किंवा खूप प्रेमळ आहे, खूप अशी पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक सोल आहे, जी पैसा आणि सगळं ह्याच्यासाठी नाही आहे. फॅमिलीमध्ये पैसा तर महत्त्वाचा असतो, ते सगळं तुमच्याकडे येते. जर जेव्हा कधी येते, तुम्ही जेव्हा सकारात्मकतेला कनेक्ट करताय. आणि तुम्हाला इथं स्वामी तेच सांगतायत, तुमच्यातले जे तुम्हाला फॅमिलीमध्ये जे अबंडन्स नव्हता, पैसा नव्हता किंवा जी नकारात्मकता तुमच्यावर आलेली होती, जे पैसा येण्यापासून जे हे बंद होतं, ते सगळे रस्ते जे आहेत ते तुमचे उघडले जात आहेत. पण यामध्ये तुम्हाला तेच सांगितलं जातं, एक तुम्ही एक खांब आहात, आधार आहात तुमच्या फॅमिलीचा, बॅलन्स आहात तुम्ही, बॅलन्स आहात. कारण तुमच्या विचारशक्तीनं, तुमच्या सतसत विवेकबुद्धीनं तुमचा बॅलन्स, तुम्ही तुमच्या फॅमिलीचा, तुमच्या घराचा एक आधारस्तंभ तुम्ही आहात. आणि तुम्ही जर हलला तर ते घर ढासळून जाईल, ते परिवार ढासळून जाईल. त्यामुळं तुम्हाला तिथं घट्ट पाय रोवून तुम्हाला तिथं उभं राहायचं आहे, तुम्हाला साथ द्यायची आहे, ते स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि जी जी नकारात्मकता अशी आहे ज्यांनी तुम्हाला वेगळं करण्याचा त्यातनं प्रयत्न केला किंवा बाजूला करण्याचा प्रयत्न केला, तर इथं तुम्हाला ते पुन्हा तुम्हाला तुमच्या ऊर्जेमध्ये घेऊन येत आहेत स्वामी. आणि ही जी नकारात्मक जी एनर्जीज आहेत त्यांना बाहेर काढतायत, तुमच्यापासून बाजूला काढतायत. आणि तुमच्याकडे जो जो अबंडन्स आहे किंवा पैसा आहे, सुख आहे, समाधान आहे, जे तुम्ही अपेक्षित करताय ते सगळं तुमच्याकडे येते. फक्त तुम्ही ती जी नकारात्मकता आहे किंवा जी अशी एम्प्रेससारखी जी एनर्जी आहे जी तुम्हाला थांबवते तिला बाजूला सारून तुम्हाला फक्त पुढं जाण्यासाठी इथं सांगितलं जाते. आणि हेच स्वामी करतायत, हेच दूर. हे बघा मी काय म्हणतो तुम्हाला, हे असं ह्याच्यामध्ये तुम्ही पडताय, हे भांडणामध्ये किंवा हे असं सगळं सावट जे मतभेद आहेत फॅमिलीमधले असतील, तुमच्या परिवारामध्ये काही मतभेद असतील, काही असे हे आहेत ज्यातून तुम्ही बाहेर पडत नाही, तुम्हाला तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करता. मला इथं हे दिसते, कारण ह्याच्यामध्ये भांडण्यापेक्षा एक दोन अशा व्यक्ती आहेत ज्या थांबवण्याचा प्रयत्न करतायत, बाजूला हे सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये तुम्ही आहात. तुम्ही खूप प्रयत्न करताय, केलाय थांबवण्याचं, हे सगळं हे करण्याचं, पण तरीसुद्धा तुम्हाला त्यामध्ये यश येत नाही. तर स्वामी इथं तुम्हाला सांगतायत ह्या जर नकारात्मक एनर्जी आहेत यांना बाजूला करतायत आणि ह्या तुम्ही हे थांबवण्याला यशस्वी होताय, पण तुम्ही ह्याच्यासाठी जे प्रयत्न करत होता की सगळं हे व्यवस्थित व्हावं ते सुद्धा आता व्यवस्थित होतंय तुमच्या आयुष्यातून. तुम्हाला जे तुमचे असं काही असेल, वय तुमचा जोडीदार लांब असेल किंवा ते येत नसतील किंवा तुमच्या काय कारणास्तव तुम्ही बाजूला गेलेलं असेल तर त्यामध्ये सुद्धा इथं हे आहे की एकत्र येत आहे. फक्त तुमच्या नात्यासाठी काय योग्य आहे आणि काय योग्य आहे याचा सतसत विवेकबुद्धीने विचार करण्यासाठी स्वामी सांगतायत. आणि ज्यांचं ज्यांचं दृष्ट नकारात्मक एनर्जीचा प्रभाव तुमच्या नात्यावर पडला होता त्यांना सगळ्यांना दूर करतायत स्वामी. आणि हे तुमच्यासाठी हा खूप स्ट्रॉंगली मेसेज आहे, तर ज्यांच्यासाठी आहे त्यांनी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. इनबॅलन्स याच्यामुळे झाला असेल, आर्थिक काहीतरी अडचणी असतील, मला इथं हेच दिसते बघा. आर्थिक तुमच्या आयुष्यावर, तुमच्या परिवारामध्ये आर्थिक अडचणी असतील, म्हणजे इनबॅलन्स होतं, पैशाची कमतरता असेल, काही कारणामुळे काही कामं होत नाही, मुलांच्या शिक्षणासाठी असेल, हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील, हे सगळं प्रॉब्लेम्स तुमच्या घरामध्ये असतील, परिवारामध्ये. आणि हे सगळं करत असताना तुम्ही कशाला महत्त्व देताय हेही महत्त्वाचं आहे. तुम्ही पैशाला ज्या वेळेला खरी गरज आहे त्यावेळेला तुम्ही पैसा मिळतोय म्हणून पैशाला महत्त्व देताय की तुमच्या परिवाराला महत्त्व देताय, ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला बॅलन्स करून पुढे जाण्यासाठी स्वामी सांगतायत. नकारात्मकता जी आहे तुमच्या ज्या पैशाचा म्हणजे आर्थिक ह्याच्यावर जे झडप घातली होती ती सगळी दूर करतायत. आर्थिक अबंडन्स तुमच्याकडे येतोय. ह्या सगळ्या भांडणातून, ह्या सगळ्या एम्पररच्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते. कारण अशी क्वीनसारखी तुमची एनर्जी आहे, जी कशी असते क्वीन म्हणजे तिच्या घरासाठी, तिच्या परिवारासाठी ती राणीसारखीच असते, तीच सांभाळून घेते सगळ्यांना आणि तोच तुमचा आधार तुमच्या घरासाठी तुम्ही होताय, तुमच्या परिवारासाठी तुम्ही होताय. खूप छान असे मेसेज इथं आले आणि स्वामी तुमच्यावरील नकारात्मकतेचा सावट दूर करताय. तुम्ही स्वामींशी कनेक्ट व्हा, त्यांच्याकडे मागणं मागा, समर्पित व्हा, सरेंडर व्हा. ज्या ज्या नकारात्मक अशा एनर्जी आहेत आणि ज्यांनी तुम्हाला थांबवले किंवा तुम्हाला ते त्रास देण्याचा प्रयत्न करतात तर तिथं तुम्हाला मोकळं केलं जाईल, तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल, दिलं जाईल. आणि नक्कीच हे मेसेजेस जे आहेत, ही जी रिडिंग आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्यासाठी मी आवर्जून तुम्हाला इथं मेसेज देईन. कारण अशा खूप आहेत, खूप लोक आहेत ज्यांना मार्ग नाही आहे सापडत आहे, तर हे मार्गदर्शनापरच हा व्हिडिओ जो आहे तो झालेला असेल, स्वामींची इच्छा आहे. आणि असं व्हायला नको की खरंच ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत पोहोचला नाही, तर नक्कीच त्यांच्यापर्यंत हा पोहोचवा. आणि बटरस्वीट एक हा हिरमुसले ही सोल, ही सोल हिरमुसली, तिला नाराज झाले, तिला तिचं फॅमिली, तिचा परिवार, तिचा संसार फुलवायचा आहे, खुलवायचा आहे, सगळं करायचं आहे तुम्हाला, हे सगळं करायचं आहे. पण तुम्हाला इतक्या अडचणी, फायनान्शियल अडचणी आल्या, पारिवारिक अडचणी आल्या, तुमच्यावर असे काही आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले असतील, त्यामुळे सुद्धा तुमचं खचला असाल, अशी काही इथं एनर्जी दिसते. हेल्थचे सुद्धा प्रॉब्लेम्स असतील, तर तुमचा इथं तुम्ही हे करायचं नाही आहे. तुम्ही खूप पवित्र सोल आहात, तुम्ही खूप पवित्र आहात, खरे आहात आणि त्यामुळे स्वामी तुमच्यावरील नकारात्मकता जी आहे ती सगळी झटकून बाहेर काढतात. जी जळमटं साठली होती, ज्यांनी चुकीचा तुमच्याबद्दल चुकीचा समज करून घेतला किंवा तुम्हाला चुकीच्या याच्यामध्ये अडकवण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांना सगळ्यांना स्वामी बाहेर काढतायत. स्वामी त्यांची नजर तुमच्यावरची काढून टाकतायत, अगदी दृष्ट काढतायत तुमची. त्यामुळं तुम्हाला इथं हे सावट तुमच्यावरचं स्वामी दूर करतायत. ही दृष्ट तुमच्या जी संसाराला लागली होती, तुमच्या परिवाराला लागली होती, त्यातून तुम्हाला बाहेर काढतायत. आणि जॉय, आता तुमच्या संसारामध्ये, तुमच्या परिवारामध्ये एक एन्जॉय आहे, आनंद आहे, हा येतोय तुमच्या आयुष्यात, कारण या सगळ्यातून तुम्ही बाहेर पडताय. आणि ही दृष्ट स्वामींनी तुमची काढली, कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह, खरी आणि आदर्श अशी सोल तुम्ही आहात, खूप पवित्र सोल आहात, खरी सोल आहात. म्हणूनच हे तुमच्या आयुष्यात आनंद, अबंडन्स आणि सुख समृद्धी तुमच्याकडे येते, खूप जॉय येते आणि अबंडन्स आहे तुमच्यामध्ये. कन्फ्युजन आहे, खूप कन्फ्युजनमध्ये, म्हणजे तुम्हाला काय कोणता निर्णय घ्यायचा, काय करायचं हे तुम्हाला सुचत नव्हतं. ह्या ह्याच्यामध्ये सुचत नाही आहे कोणता निर्णय घ्यायचा, कन्फ्युजन आहे. सोडावं तर सुटतं, तोडावं तर तुटतं आणि या परत घ्यावं तरी ह्या सगळ्यातून काय म्हणजे हे मिळत नाही आहे. तर रस्ता कुठला पकडावा हे तुमच्यात कन्फ्युजन होतं. तर मग स्वामी तुम्हाला तेच सांगताय, सकारात्मकतेचा रस्ता निवडा आणि स्वामींना सरेंडर व्हा, त्यांचं मार्गदर्शन घ्या, त्यांना विचारा आणि मग तुम्ही पुढे जा. ज्या नकारात्मक आहे, तुम्हाला वाटतंय हे चुकीचं आहे, मला चुकीचं सांगते, कारण देवाने आपल्याला एक सत्सत विवेकबुद्धीनं विचार करण्याचं एक अशी बुद्धी आपल्याला दिली, त्याप्रमाणे आपण हृदयातून विचार करायचा आहे असं तुम्हाला स्वामी सांगतायत. हृदयातून विचार करा आणि समोर काय आहे, चुकीचं आहे का बरोबर आहे, या निर्णयामुळे काय होणार आहे, दुसऱ्याला वाईट बोलण्यापेक्षा आपलं काय चुकतंय हेही तुम्हाला इथं बघण्यासाठी स्वामी तुम्हाला सांगताय. ज्यांच्यासाठी हा मेसेज आहे त्यांनी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण एक वेगळीच एनर्जी, मी एनर्जीमध्ये नव्हते पण तरीही मला हा मेसेज कनेक्ट झाला, म्हणजे नक्कीच कोणाला तरी खूप गरज आहे की हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचावा. आणि हार्ट अवेकनिंग, ॲक्सेप्ट जे divine लव आहे, जे प्रेम आहे, जे परमेश्वराचं प्रेम आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत. स्वामींचे जे मेसेजेस आहेत ते तुम्हाला घेण्यासाठी इथं सांगितले जात आहेत, कारण तुम्ही खूप पवित्र आणि पॉझिटिव्ह अशी सोल आहात आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकून तुम्ही पडू नये. ज्यांनी जे तुम्हाला अडवतायत, थांबवतायत, भांडणात, ज्यांच्या नकारात्मक ह्याच्यामध्ये तुम्हाला अडकवलं जाते त्यातून बाहेर पडा. स्वतःवर प्रेम करा. जर स्वतःवर प्रेम करायला लागले की आपल्या फॅमिलीबद्दल, आपल्या घराबद्दल, आपल्या लोकांबद्दल प्रेम वाटायला लागतं. एक सुख आपल्याबद्दलची एक चांगली भावना आपल्या ह्याच्यामध्ये प्रवाहित होते. तसंच इथं तुम्हाला सांगितलं जात आहे. आणि जिनं तुमच्यावर झडप घातली होती या नकारात्मकतेनं, तिला बाहेर काढताय स्वामी आणि तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. खूप खूप आशीर्वाद देत आहेत, कारण खूप ब्लेस्ड सोल आहात. आणि इथं तेच सांगितलं जाते, खूप प्रेमळ आणि खूप पॉझिटिव्ह सोल आहात आणि खूप पॉझिटिव्ह तुमचे विचार आहेत आणि त्या विचारांनी आणि तुमच्या त्या निर्णयामुळेच तुमची फॅमिली एकत्र राहणार आहे. खूप म्हणजे तुम्ही जी आशा सोडली होती हे व्यवस्थित होऊ शकत नाही, ते व्यवस्थित सगळं होणार आहे. ज्याची तुम्ही आशा सोडली होती की जे हे होऊच शकत नाही, त्याच गोष्टी खऱ्या अर्थानं त्या होणार आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्ही तुमचा सुखी संसार आनंदाने फुलवताय, हा मेसेज इथं तुम्हाला दिला जातोय आणि खूप छान मेसेज आहे. ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मी काय म्हणलं, आता तुम्ही मिरॅकल्स बघाल काय होतंय आयुष्यात तुमच्या, इतकं पॉझिटिव्ह आणि हे आहे. म्हणजे जे तुम्ही अपेक्षित विचारसुद्धा केला नसाल असे मिरॅकल्स, असे आश्चर्यचकित करणारे असे मिरॅकल्स, चमत्कारिक सगळं तुमच्या आयुष्यामध्ये रिअल लाईफमध्ये व्हायला लागेल. नॅचरली अगदी सगळे हे मिरॅकल्स व्हायला लागतील आणि ते तुमच्या लक्षात येतील की हे काय होतंय, हे काय होते, जे तुम्ही अगदी एक्सपेक्टसुद्धा करणार नाही असं सगळ्या मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात इथं घडतायत, होत आहेत आणि ते तुम्ही घेताय. तुमच्या लक्षात येते की स्वामी तुमच्या आयुष्यात काहीतरी वेगळं करतायत. एक जादू की झप्पी आणि जादूची काठी फिरवल्यावर कसं सगळं बदललं जातं, तसं एक तुमच्या आयुष्यावर एक असं जादूची काठी फिरवली जाते आणि चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यात प्रेम, तुमच्या संसारात प्रेम, आनंद, उत्साह येतोय आणि तो तुम्ही सेलिब्रेट करताय. Thank you, thank you so much. तर रिडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि पुन्हा अशा छानशा रिडिंगमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.